5 दिवसापूर्वी स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज दिल्यानंतर वरिष्ठांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही म्हणून तणावात असलेला आपला पती रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने प्रिया मित्रा यांनी मुलगी माही हिच्यासह बँक ऑफ बडोदाची शाखा गाठली. रात्री 1 वाजल्यापासून शोना शोना करत आपल्या नवऱ्याला हाक मारत दरवाजा ठोठावत होत्या प्रिया मित्रा. प्रतिसाद मिळालाच नाही. अखेर शिपायाला बोलावून आणलं आणि रात्री 1:30-2 वाजता ज्यावेळेस दरवाजा खोलला त्यावेळी उशीर झाला होता. बारामतीतील बँक ऑफ बडोदा या बँकेत वरिष्ठ मुख्य व्यवस्थापक असलेले शिवशंकर मित्रा यांनी गळफास लावून बँकेतच आत्महत्या केली. त्यापूर्वी त्यांनी बँकेत बसून एक सुसाईड नोट लिहिली होती, ज्याच्यामुळं बँकिंग व्यवस्थापनातील विशेषतः खाजगी बँकांमधील जो अतिरिक्त दबावाचा परिणाम बँकेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर होतोय ते समोर आले आहे. बारामतीत अशा प्रकारची पहिलीच घटना असल्यामुळं खळबळ उडाली. शिवशंकर मित्रा हे प्रयागराजमधील आहेत. 5 दिवसापूर्वीच त्यांनी अतिरिक्त बँकेचा दबाव सहन होत नाही, वरिष्ठांचा दबाव सहन होत नाही म्हणून बँकेकडे स्वेच्छानिवृत्ती मागितली होती. मात्र बँकेच्या वरिष्ठ स्तरावरून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून त्यांनी रात्री उशिरा एक चिठ्ठी लिहिली. त्यामध्ये लिहिलं की मी शिवशंकर मित्रा, बँक ऑफ बडोदा बारामतीचा मुख्य प्रबंधक. मी आज बँकेच्या अतिरिक्त दबावाच्या कारणामुळे आत्महत्या करतोय. माझ्या मृत्यूनंतर माझ्या बँकेकडे माझी विनंती आहे की कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त दबाव टाकू नका. सर्वांना आपापल्या जबाबदारीची पूर्णपणे जाणीव असते आणि ते 100% आपलं योगदान देत असतात. माझी आत्महत्या मी पूर्णपणे शुद्धीत असताना आणि स्वतःच्या इच्छेनं करतोय, त्यामध्ये माझ्या कुटुंबियांना जबाबदार धरू नका. मी फक्त बँकेच्या प्रचंड दबावामुळे आत्महत्या करतोय. याचवेळी त्यांनी पत्नी प्रिया आणि मुलगी माही यांना उद्देशून मला माफ करा असं लिहिलेलं आहे आणि शक्य झाल्यास माझे डोळे दान करावेत अशी इच्छा व्यक्त केली. बँकिंग क्षेत्रातली विशेषतः खाजगी बँकांच्या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या वाढत्या दबावाचा शिवशंकर मित्रा हे बळी ठरले आहेत. आज सकाळपासून त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी यांच्यापुढं जणू भविष्याचा अंधार पसरला होता.